सातपुड्याच्या परिसरात जेव्हा तुम्ही एखाद्या भागात फिरत असाल आणि तुम्हाला मराठी, हिंदी आणि गुजराती या तिन्ही भाषांचा मिश्र आवाज ऐकू येतो, तेव्हा समजून घ्या की पावरा समाजाचं गाव आलंय. पावरा समाजाची मुख्य भाषा पावरी आहे. या भाषेवर त्या त्या गावानुसार आजूबाजूला बोलल्या जाणाऱ्या इतर भाषांचाही प्रभाव दिसतो. नंदुरबार जिल्ह्यातल्या नर्मदेच्या काठावर राहणाऱ्या पावरांना नोंददळ्या म्हणतात. अक्राणी धडगाव तालुक्यातील डोंगराळ भागात राहणाऱ्यांना भारवट्या म्हणतात. शहादा, तळोदा तालुक्यातील व धुळे जिल्ह्यातील शिरपूर भागातील लोकांना देहवाला म्हणतात. मध्य प्रदेश महाराष्ट्राच्या सीमेवर राहणाऱ्यांना निंबाळ्या, राठवा आणि बारेला या नावांनी ओळखलं जातं. या वेगवेगळ्या भागातील पावरा समाजांमध्ये भाषेतील उच्चार, पोशाख आणि जीवनशैलीत थोडाफार फरक दिसतो. या समाजात अनेक उपजाती आहेत, जसं की बुगवाड्या, दुडव्या, पटल्या, वळवका, खरडे, हेंद्र्या, पराडक्या आणि इतर. या उपजाती पावरा समाजाचा महत्वाचा भाग आहेत आणि विशेष म्हणजे पावरा समाजात स्वतःच्या उपजातीतील व्यक्तीशी लग्न करण्याची परंपरा नाहीये. त्यांना वाटतं की उपजात एकसारखी असली तर ते जातीचेच भाऊबंद असतात, म्हणून असं लग्न टाळलं जातं.